तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
ऐतिहासिक गोवर्धनी मातेच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तिमय आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून 27 सप्टेंबर रोजी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमाला परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पारंपरिक पोशाखातील महिलांनी गोवर्धनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला होता, तर रंगीबेरंगी रांगोळ्यांमुळे उत्साही वातावरण अधिक खुलून आले. सुमारे 300 वर्षाचा ऐतिहासिक वारसा असलेल्या या पेशवेकालीन गोवर्धनी माता मंदिराची आख्यायिका विशेष मानली जाते. आई गोवर्धनी माता नवसाला पावणारी म्हणून Navi Mumbai सह ठाणे, Raigad, पालघर जिल्ह्यातील भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. समारंभादरम्यान महिलांनी एकमेकींना हळदी कुंकवाचा मान देत सौभाग्य, आरोग्य, समृद्धी आणि मंगल कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर भक्तिगीत, ओव्या आणि स्तोत्र पठणाने वातावरण भक्तिमय झाले. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी महिलांचे अभिनंदन करत नवरात्र उत्सव हा स्त्री शक्तीचा सन्मान आणि सामाजिक ऐक्याचा उत्सव असल्याचे सांगितले.
सालाबादप्रमाणे गोवर्धनी माता मंदिरामध्ये हळदी कुंकू होतं. नवमीच्या दिवशी आता होम हवन आहे, महाप्रसाद आहे. सर्व मी भाविकांना सांगेन की त्या दिवशी पण असेच या. आज आपण बघितलं, महिलांनी सगळा आनंद व्यक्त केला, सगळ्यांनी नाच केला, देवीला एक त्या पद्धतीने त्यांनी आराधना केली. काहींनी नवस केला, काही आपली मुलं नवस फेडायला घेऊन आली होती. अशा पद्धतीने मी देवीकडे एकच मागणं करते की महाराष्ट्रावर आलेला हा ओला दुष्काळ आहे तो लवकरात लवकर दूर करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळावा. आणि हा दिलासा देताना आम्ही सुद्धा आजच सर्व व्यापाऱ्यांबरोबर मिटिंग घेतलेली आहे की आपण काही ना काही आपलं फुल फुलाची पाकळी या ओला दुष्काळामध्ये महाराष्ट्र शासनाला, माननीय मुख्यमंत्र्यांना मदत करावी किंवा तिथे ज्या ज्या गावामध्ये खूपच अतिनुकसान झालेलं आहे तिथे जाऊन अन्नधान्य द्यावं, काही ना काही आमच्याकडनं फुल फुलाची पाकळी अशी मदत व्हावी यासाठी आज आमची काही लोकांची म्हणून बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलेलं आहे की आपण कुठे ना कुठे या राज्यामध्ये जो आलेला दुष्काळ आहे, ओला दुष्काळ, मी देवींना प्रार्थना केलेली आहे की हे देवी माता सर्वांना सुखी ठेव, समाधानी ठेव आणि आलेल्या संकटावर मात करून त्यांना जगण्याचं पुन्हा बळ दे. शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या डोळ्यात जे अश्रू आहेत ते बघून आम्हाला सुद्धा दुःख होतं. जरी आम्ही शहरात राहत असलो तरी आज शेतकरी धान्य पिकवतो म्हणून आम्ही आज इथे बसून आरामात खाऊ शकतो. जगाला धान्य नाही पिकवणारा जर राहिला, पोशिंदा तो आपला आहे, तोच जर राहिला नाही तर कसं होईल? म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा या राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जास्तीत जास्त मदत देण्याचं काम करत आहेत आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी सुद्धा सांगितले की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल आणि जी लोकांची मागणी आहे त्या मागणीप्रमाणे शेतकऱ्यांना जर मदत मिळाली तर फार बरं होईल, अशी आमची आज ईश्वरचरणी, देवीचरणी प्रार्थना आहे.
या कार्यक्रमाला समाजसेविका नमिता म्हात्रे, स्वाती म्हात्रे, ज्योती पाटील, तेजस्विनी म्हात्रे, जयश्री चित्रे, सुहासिनी नायडू, सुमित्रा पवार, सिमरन शर्मा, मीना ओझा, कांती भाभी, नयना म्हात्रे, दर्शना म्हात्रे यांच्यासह महिला व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंशीसह प्रिया हजबंडचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।